नमस्कार मी आशा माळी आपण पाहत्यूज द न्यूज न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया खेळखडामुळे डायगर येथे वन विभागाने प्राण्यांसाठी रुग्णालय उभारले आहेत वन विभागाचा हा एक चांगला उपक्रम आहे परेलच्या धर्तीवर डायघर येथे देखील प्राण्यांसाठी सुसज्ज असे रुग्णालय रेस्क्यू आणि रिहॅबिलेशन सेंटर कोटींचा बनवा राज्य सरकार माध्यमातून हा निधी देण्यात येईल अशी सूचना वन विभागाला केल्याचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले डोंबिवली जवळील दावडी येथील वन विभागाच्या जमिनीवर कल्याण डोंबिवली महापालिका व वन विभागातर्फे वृक्षरोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले या भागात तब्बल पंचवीस हजार विविध प्रजातींचे झाड लावण्यात येणार असल्याची माहिती देखील शिंदे यांनी दिली आहे मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमाने एक चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे की वन जमिनीवरती पंचवीस हजार वृक्षांचं मला वाटतं झाडांची लागवड इथे करतायत आणि सगळ्या घटकांना एकत्र घेऊन ही लागवड इथे होते याच्या अगोदर देखील आ, आसेल, का आसेल, आ, के डी एम सी असेल अंबरनाथ नगरपालिका असेल किंवा वन विभाग असेल त्यांच्या माध्यमाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम दरवर्षी आपण हाती घेतो आणि याच्यातून जास्तीत जास्त वृक्ष लावल्यानंतर ते कसे जगतील त्याच्यावरती देखील महानगरपालिका देखभाल करत असते आणि त्याच्याने जास्तीत जास्त वनक्षेत्र निर्माण होईल या ठाणे जिल्ह्यामध्ये त्याच्यासाठी हे सगळे प्रयत्न असतात इथे येण्यापूर्वी मी आ, वन विभागाच्या अजून एका कार्यक्रमाला जाऊन आलो ते देखील मला आवर्जून इथे सांगायचं आहे की वन विभागाच्या माध्यमाने पहिल्यांदाच एक ट्रान्झिट हॉस्पिटलची निर्मिती जी आहे ही डायगरमध्ये करण्यात आलेली आहे तिथे छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया ज्या आहेत प्राण्यांवरच्या त्या तिथे केल्या जातील पक्षी असतील प्राणी असतील बिबट्यांचा वावर देखील इकडे मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यावरती देखील छोट्या मोठ्या ट्रीटमेंट असतील ऑपरेशन असतील त्या करण्याची सुविधा पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये त्यांनी केलेली त्याच्यासाठी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो अभिनंदन व्यक्त करतो त्याचबरोबर जे प्राणी रेस्क्यू करून आपण आणतो त्यांच्यासाठी देखील सुविधा एक प्रायमरी पद्धतीमध्ये तिथे केलेली आहे मी तिथे सजेस्ट केलं त्यांना की एक परलचं जसं हॉस्पिटल आहे प्राण्यांचं तसं एक मोठं हॉस्पिटल आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये होऊ शकतं आणि त्याचबरोबर एक रेस्क्यू आणि रिहॅब सेंटर प्राण्यांसाठी आपल्या या डायगरमध्ये होऊ शकतं कारण की त्यांच्याकडे जागा ही मोठ्या प्रमाणात आहे त्यांना सांगितलं शंभर कोटीचा एक मोठा डी पी आर तयार करा त्याच्यासाठी डी पी टी सीमधून असेल किंवा राज्य सरकारकडून असेल मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमाने असेल हा निधी देण्याचं काम आम्ही करू आणि एक वन ऑफ इट्स काइंड प्राण्यांसाठीची फॅसिलिटी एनक्लोजर्स असतील हॉस्पिटल्स असतील हे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये तयार होतील तर मला वाटतं काही काळानंतर आपल्या इकडच्या प्राण्यांसाठी कुठे दुसऱ्या हॉस्पिटल्सवरती अवलंबून आपल्याला राहावं लागणार नाही एक चांगली फॅसिलिटी एक चांगलं एन्क्लोजर जे आहे ठाणे जिल्ह्यामध्ये मध्ये तयार होईल त्याच्यासाठीचे प्रयत्न जे आहेत वन विभागाने ऑलरेडी सुरू केलेले आहेत पण एक स्टेट ऑफ आर्ट फॅसिलिटी निर्माण झाली पाहिजे कारण की आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आ, शे दोनशे हजारो कोटी रुपये जे आहे ते आपण वापरत असतो आणत असतो पण मोठ्या प्राण्यांसाठी प्राण्यांसाठी देखील त्यांची एक चांगली फॅसिलिटी जी आहे ही उभी राहिली पाहिजे त्या दृष्टिकोनातून आज पाऊल पहिलं पाऊल पावल जे आहे वन विभागाने तिथे टाकलेलं आहे भविष्यामध्ये आपल्याला एक मोठं हॉस्पिटल आणि एक मोठं एक झू रेस्क्यू सेंटर हे आपल्याला ठाणे जिल्ह्यामध्ये पाहायला द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कवर आमच्या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद